नमस्कार, तर आज मी बनवला आहे मस्त असा सोयाबीन पुलाव, तोही फक्त 5 मिनिटात बनणारा. तर जेवढा दिसायला छान आहे ना तेवढाच टेस्टला अप्रतिम. त्याची संपूर्ण रेसिपी मी यूट्यूब चॅनलवर अपलोड केली गेली आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर हा राईसचा नवीन प्रकार सोयाबीन पुलाव फक्त 5 मिनिटात बनणारा नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you. नमस्कार, तर आज मी बनवला आहे मस्त असा सोयाबीन.